नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. बैल ती बांधली, बांधून अं, खोडक्या टाकल्या, आता पाणी पाजले. काल अं, विहिरीच्या मोटरीचा घोटाळा झाला आहे. चालली मोटर भरायला टाकली आहे. बोरचीच मोटर तेवढी चालू आहे. ऊस भिजवून घेतो. ज्वारी राहिली भिजवायची अजून. विहिरीच्या मोटरीचा घोटाळा झाल्यामुळं खाली ऊसात पाणी घेतलं आहे. काल चालू झालं आहे मोटर. काल अं, दुपारून काढून घेतली मोटर. एक वाजता मोटर चालू करायला गेलो तर चालूच होणार झाली ती. आज घेतलं ऊसामध्ये पाणी, घ्यायचं ऊस ते भिजवून. उद्या भरायची झाली की विहिरीमध्ये टाकून चालू करायची मोटर. उद्या ज्वारी भिजवून घ्यायची. जळाली काल मोटर, चेक केली तर जळाली होती खाली विहिरीच्या वरी. पुन्हा भरायला नेऊन टाकली. उद्या सकाळपर्यंत भेटेल म्हणले. घ्यायची उद्या मोटर आणून विहिरीमध्ये सोडायची. ऊस भिजवाय चालू आहे. ऊस अन पुन्हा माळवं पण भिजून घ्यायचं, कांदे लसूण ती. म्हणजे आठवड्याला पुन्हा गहू ज्वारी भिजवायची झाल्याशी भिजवलं येत नाही. घास पण भिजवायचा. घेतो भिजून. मोटर जळाली, विहिरीतून वरी काढली आहे. भरायला घेऊन जायचं, गाडीवर ठेवायची मोटर. चार वाजल्यापासून काढालता, वायर बांधलेले होते. घेतली वरी ओढून, रॅम्पमधून घेतली वरी आणि विहिरीच्या वरी. आता गाडीवर ठेवून भरायला टाकायची, लगेच ठेवायची गाडीवर. पोतं ठेवायच्या आधी खाली. त्यांची मोटर आहे, भरायला न्यायची.